AM news, स्पंदन महाराष्ट्राचे. हे आहे Beed जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात असणारं कारखेल गाव. या गावाची लोकसंख्या 2,500 ते 3,000च्या आसपास आहे. या गावाला जायचं झालं तर या रस्त्यावरूनच गावात काय सुविधा असतील याचा अंदाज लगेच येतो. Beed नगर महामार्गावरील सांगवी फाट्यापासून हे गाव 5 किलोमीटर अंतरावर आहे. या गावाला जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. यामुळं देश स्वतंत्र झाल्यापासून गावात बस सेवा पोहोचलीच नाही. तीच परिस्थिती गावात देखील आहे. गावात गटारं नाहीत. विजेची समस्या ही तर कायमची झाली आहे. शासकीय घरकुलापासून कित्येक लोक वंचित आहेत. जगणं तर सोडाच, पण इथल्या रहिवाशांना मृत्यूनंतरही झगडावं लागतंय, कारण गावातल्या स्मशानभूमीचा प्रश्न कित्येक वर्षांपासून तसाच आहे.
आमच्या गावात 200 पोर ह्या रस्त्यामुळे इथं सोयरी गाचून राहिले. लग्नाचा बिगर तक्षेल 5-5 लेकराचे बाप झालेत आज. हे निम्म्या माणसाचे टंगडे मोडलेत ह्या रस्त्याने, असं चिखलात आणि त्याच्यात पडू पडू.
किती वर्षापासून रस्ता नाही?
आम्हाला कळतं तसं नाही रस्ता आहे, कचाच रस्ता आहे. आणि टाकी तिथं बुत मांडून ठुलाय टोकडाला नुसतं पाणी पियाला नाही काय नाही माणसाची इथं लांगड्याला आंधळ्या माणसाला पाणी सुई नाही. मस आहे तर आमदाराला काय करता इथं कोणता इथं सुई नाही नुसते नाही फोडून म्हणते आता रस्ता करून आम्ही जलामल्यापासून असलाच खेळ.
आमची मेन मागणी रस्त्याची आहे. आज भारत स्वातंत्र्य जवळपास 70 ते 75 वर्ष झाले तरी आम्ही इंग्रजाच्या रस्त्याने चालतो. इंग्रजांचे रस्ता पाडलेला ते ह्या भारत देशात आणि महाराष्ट्रात आम्ही राहून सुद्धा आम्हाला हक्काचा भारताचा आणि महाराष्ट्राचा रस्ता नाही अजून. त्यामुळं आम्हाला रस्ता होईपर्यंत आम्ही हे म्हणजे आंदोलन समजा हे बहिष्कार टाकलेला आहे लोकसभेवर मतदानावर, हे आम्ही मागं घेणार नाहीत. आम्हाला लेखी आश्वासन येईपर्यंत ते आम्ही गावकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे ठामपणे.
सरकारने मोफत गॅसच्या करोडो रुपयांच्या जाहिराती केल्या, तो मोफत गॅसही गरिबांना न मिळाल्याचं समोर आलंय. यासह अनेक न सुटलेल्या समस्या या गावात कायमच्या वास्तव्याला आहेत. विशेष म्हणजे गावची ग्रामपंचायत ही सत्ताधारी भाजपच्या ताब्यात आहे. एवढंच नाही तर हे गाव भाजपच्या जिल्हा परिषद अध्यक्षा सविता गोल्हार यांच्या गटात आहे. तालुक्याला भाजपचे भीमराव धोंडे, सुरेश धस असे 2 विद्यमान आमदार आहेत. तरी देखील हे गाव पायाभूत सुविधेपासून कोसो दूर आहे. यामुळे संतप्त गावकऱ्यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. याविषयीचं लेखी निवेदन गावकऱ्यांनी तहसीलदारांना देखील दिलंय.
बहिष्कार बहिष्कार बहिष्कार, बहिष्कार.
मागणी रस्ता पाहिजे, पाणी नाही, चालाय यायना रस्त्याने आम्हाला बदाबद पडत टांगड्यानी.
मग Mantdan करणार आहेत का आता निवडणुकात?
नाही करायचं आम्हाला रस्ता नाही दिलो.
काय काय समस्या आहेत आणखीन?
काय नाही, आम्हाला रस्ता नाही पाहिजे, बाकी काय नाही. पण रस्ता
गावात रस्ते आहेत का, नाल्यात का?
नाही, गावात नाही रस्ते, कुठेच गावात नाले नाही, फिले नाही, काय नाही.
किती वर्षापासून नाही?
आता लय दिवसापासून नाही तर नांदाय पाहता पार बिग म्हातारा झालं तर काहीच रस्ते नाही, काहीच नाही ह्या गावाला.
आम्हा विद्यार्थ्यांना सांगायचं झालं तर या गावामध्ये अशी कोणती सुविधा नाही आहे की आम्हाला तुम्हाला सांगावं अशी. आमच्या गावामध्ये आम्हाला शाळेत जरी जायचं ठरलं तरी जायला बस नाही आहे. गावामध्ये रोड नाही, त्यामुळे बस येण्याचा हेच नाही आहे. आम्हाला शाळेत जावं लागतं, इथून 2 किलोमीटरवर अंतरावर शाळा आहे आमची. तिथपर्यंत आम्हाला जर पेपरला जायचं ठरलं तर आम्हाला इथून 7:30लाच निघावं लागतं, तोपर्यंत तेव्हा आम्ही पेपरपर्यंत जाऊ शकतो.
काय मागणी राहील आता तुझी?
माझी मागणी अशी आहे की आमच्या गावाला रोड तयार करून द्यावा आणि आमच्या गावामध्ये प्रवास करायची सोय करावी. आम्हाला जर शाळेत जायचं ठरलं तर आम्हा इथून बस नसल्यामुळे मुली येत नाही आहेत सोबतीला.
पालकमंत्री कोण आहेत?
पालकमंत्री पंकजाताई मुंडे.
काय मागणी करशील त्यांच्या?
त्यांच्याकडे की मला शाळेत शिकण्यासाठी मला काहीतरी शिखर गाठायचं आहे आणि त्यासाठी मी त्यांना अशी विनंती करते की त्यांनी मला आमच्या गावाला रोड व बसची सुविधा करावी, त्यामुळे आम्ही यशाचं शिखर गाठू शकतो.
केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे, तर या विभागात भाजपचे 2 विद्यमान आमदार, एक खासदार आणि जिल्हा परिषद अध्यक्ष देखील आहेत. तरीही भाजपच्या ताब्यात असणाऱ्या कारखेल गावाला अद्यापपर्यंत पायाभूत सुविधा मिळाल्या नाहीत. यामुळं गावात तर विकास नाहीच, परंतु या भाजपच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत असणाऱ्या सत्तेत देखील गाव भकास झालंय. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच यामुळं त्रास होतोय. मोठ्या स्टेजवर विकासाच्या गप्पा मारणाऱ्या भाजपच्या मंत्र्यांना कधी जाग येणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर गावकऱ्यांनी जोपर्यंत रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नाही किंवा लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकायचं ठरवलंय. यामुळं आता तरी सत्ताधारी भाजप याची दखल घेणार का? निवडणुकीच्या तोंडावर का होईना गावकऱ्यांना रस्ता मिळणार का? का पुन्हा गावकऱ्यांना निराशाच भोगावी लागणार, हे येणारे दिवसच सांगतील. विनोद जिरेसह Pratik Shinde, AM news, Beed. AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.